का तर आपलं इंग्रजी महिन्याचं आपण नवीन वर्ष आपण दरवर्षी एक जानेवारीलाच साजरा करतो, पण चैत्रमध्ये एक महिना एक तारखेला आपलं नवीन वर्ष सुरुवात होते. आताच वारी झाली आपली. वारी कोणत्या महिन्यात असते?
आषाढ.
आषाढ. एकूण चार महत्वाच्या वारी आहेत. तो आता शांतता बसेल.
आषाढ, कार्तिक.
आषाढ, कार्तिक, बरोबर तुम्ही सांगू शकता. अजून माघी आणि चौथी वारी कोणती असते? पौष. हा, हे चार वारी आहेत, हे आपल्याला माहित नाही एवढं का? कारण सगळे म्हणतात ना वारी आषाढी वारी कुठल्या महिन्यात येते माहित नाही. आषाढ महिनाच आहे तो. आषाढ महिना ही माहित पाहिजे आपल्याला, पण आपल्याला दुसऱ्या दृष्टीने माहित असतं आषाढ आणि श्रावण. म्हणजे एवढं का लक्ष देतो आपण सगळं त्या दृष्टीने? म्हणून मराठी महिने का माहित पाहिजे, त्यासाठी माहित पाहिजे किंवा आपली वारी आहे, आपण एवढं दर्शनाला जातो, संत ज्ञानेश्वराची पालखी जाते, संत तुकाराम महाराजांची पालखी जाते, अशा वेगवेगळ्या पालख्या येतात. संत ज्ञानेश्वर महाराजांना किती भाऊ भावंड होती? चौघ जण. कोण कोण?
सोपान सोपान मुक्ताबाई.
निवृत्ती, सोपान, ज्ञानदेव, मुक्ताबाई.
हा, निवृत्तीनाथाची पालखी कुठनं येते?
सास
नाशिकवरनं, नेवासावरनं येते. आणि सोपान काकांची सासवडवरनं येते.
सासवड.
सासवडमध्ये ही प्रश्न मी प्रांत होतो, सासवडमध्ये विचार तर पन्नास टक्के लोकांना माहित नाही ते गोष्ट, कारण ते ज्ञानेश्वर महाराजांचे भाऊ होते, बरोबर आहे. ह्या गोष्टी बेसिक फक्त माहित पाहिजे म्हणून सांगितलं. फक्त हे आपल्याला माहित आहे महसूल महिना हा एक ऑगस्टला सुरुवात होते. एक ऑगस्टला महसूल महिना सुरुवात होते. आर्थिक वर्ष आपलं एक एप्रिलला सुरुवात होतं. इंग्रजी महिना एक जानेवारीला सुरुवात होतं आणि मराठी महिना हा एक चैत्रला सुरुवात होतो. ह्याच्यासाठी आपण आता काय करतोय की नवीन वर्ष सुरुवात झाल्यावर पहिला आपला पंधरा आठवडा होता, म्हणजे साप्ताहिक होतं, महसूल सप्ताह होता, आता महसूल पंधरवडा आहे. त्यानुसार जर बघितलं तर प्रत्येक दिवसाला एक एक कार्यक्रम घेतलेला आहे. आज बघितलं तर बारा तारीख आहे, एक हात मदतीचा दिव्यांग कल्याण म्हणून साहेब पण येत आहेत. दिव्यांग कल्याणासाठी एक दिवस त्याच्यासाठी ठेवलेला आहे, म्हणजे दिव्यांग लोकांना त्याचा लाभ मिळावा, त्यांचं काय काय आणि तो दिव्यांग मधलं बद्दल थोड्या वेळात सांगतो. दिव्यांग प्रमाणपत्र मिळणं ही गोष्ट वेगळी आणि त्याला चाळीस टक्के प्रमाणपत्र असेल तरच त्याचे लाभ मिळतात, हे पण तुम्हाला माहित. दिव्यांग प्रमाणपत्र देतं कोण?
डॉक्टर लोक.
नाही, डॉक्टर देतात, मान्य आहे. कोणते डॉक्टर देतात?
सरकार.
डॉक्टर तर आपल्या इथं बी असतील ना, त्यांचं प्रमाणपत्र चालतं का? नाही. मग दिव्यांग प्रमाणपत्र देतं कोण?
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे डॉक्टर आहेत त्यांना अधिकार आहे तो तुमचं दिव्यांग प्रमाणपत्र द्यायचा आणि त्याचा दिव्यांगचं एवढंच आहे की त्याचा खऱ्या लाभार्थीने त्याचा वापर करावा आणि त्याचं त्यांना योग्य त्या सोयीसुविधा मिळाव्यात, ह्यासाठी आपण त्याच्यानुसार कार्यवाही करतोय. त्याच्याच बरोबर विमुक्त जातक्या विमुक्त जाती जमातीसाठी आपण वेगवेगळे कार्यक्रम घेतोय, त्यांचे दाखले घेतोय. मी आता आलो जिथं तर माझं एक म्हणणं आहे, एक एप्रिलला आपलं नवीन वर्ष सुरुवात होते, त्यावेळेला दाखले काढून घ्यायला पाहिजेत. कोणता दाखला आता सांगा, नॉन तुमचा नॉन क्रिमिनल दाखला किती वर्ष चालतो काढल्यानंतर? तीन वर्ष चालतो. सेंट्रलचं नॉन क्रिमिनल कोणी काढलंय का? सेंट्रलचं नॉन क्रिमिनल हे कास्ट सर्टिफिकेट मध्येच असतं, लक्षात ठेवा. कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल मध्येच असतं आणि त्याची मुदत ही एक वर्ष असते. आता सेंट्रल कुणाला कुणाला लागतं? ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटकडून जे पोलीस भरती होत असेल, सी आर पी एफ किंवा परीक्षा होतात, आता जी नीट परीक्षा झाली, नीट परीक्षेलाही सेंट्रलचाच ओबीसीचा दाखला लागतो, तो काढून घ्यायला पाहिजे. हे दाखले कधी काढतात? एप्रिलमध्ये काढतात. एप्रिलमध्ये काढा असं आम्ही बरेच वेळेला सांगतो, सगळ्यांना सांगतो, पण सगळेजण गर्दी कधी करतात? जूनमध्ये करतात, कारण कोण निकाल लागलेले असतात आणि त्यासाठी गर्दी होती. त्यासाठी हे दाखले जर तुम्ही एप्रिलमध्ये काढले तर सगळ्या जणांना सोयीस्कर होतं. आता आम्ही जे आहे, आमचं समजा सोलापूर गाव आहे, आम्ही एक दिवस रजा काढून जातो एप्रिलमध्ये, सगळे दाखले काय ते काढतो. तुमचे सात बारा काढणे, फेरफार काढणे, नगरपालिकेचे उतारे काढायचे असतील तर ते काढणे, कास्ट सर्टिफिकेट तर एकदाच काढावं लागतं. नॉन क्रिमिनल आहे ती तुम्हाला सेंट्रलचं वर्षाला काढावं लागतं, इतर आहे ती तीन वर्षाला काढावं लागतं. असे तुम्ही दाखले वेळच्या वेळी काढले पाहिजेत. आता इथं शाळा आहे, हायस्कूल शाळा असेल इथं, हा मग हायस्कूल शाळेला जर मुख्याध्यापकांनी ठरवलं की बस सगळ्यांचे एज, नॅशनॅलिटी आणि डोमेसाईल. आता एज, नॅशनॅलिटी, डोमेसाईल ही तीन आहेत का एक आहे प्रमाणपत्र? हे एकच प्रमाणपत्र आहे. वय, आदिवास आणि काय म्हणतात त्याला, एज, नॅशनॅलिटी आणि डोमेसाईल. डोमेसाईल म्हणजे आदिवास, एज म्हणजे वयाचा दाखला आणि नॅशनॅलिटी म्हणजे राष्ट्रीयत्व. हे तीन, वय, राष्ट्रीयत्व आणि आदिवास दाखला हा एकच मिळतो, तो तहसीलदारच्या सही, तो कायमस्वरूपी आहे, एकदाच काढून घ्यायचं म्हणजे पुन्हा लागत नाही. कोणत्याही परीक्षा असू दे, काही असू दे, त्यावेळेला लागतो, त्यामुळे तो दाखला काढून ठेवायचा. कास्ट सर्टिफिकेट आहे तोही एकदाच लागतो, तोही एकदा काढून ठेवायचा. म्हणजे असे तुम्ही काढलेले ते दाखले तुम्ही वेळच्या वेळी काढून घ्या. त्याचबरोबर आता संजय गांधी प्रमाणपत्र असतं, ते त्यालाही तुम्ही तेही एकदाच काढावं लागतं, संजय गांधी प्रमाणपत्र काढून घ्या. तसंच रेशन कार्ड, रेशन कार्ड नवीन काढणे, नवीन नावं ऍड करणे आणि लग्न झालेली किंवा मयत झालेली नावं डिलीट करणे, ह्या तिन्ही गोष्टी होतात. पण आपण वर्षोवर्ष आपलं जुनंच कार्ड असतं, त्यामुळे ज्याचं जीर्ण झालंय त्याचंही नवीन कार्ड मिळतं. त्याच्यामुळे माझं सांगणं एवढंच आहे की वेळच्या वेळी तुम्ही काढून घ्या, म्हणजे ऐन वेळेला आपल्याला गरज लागणार नाही. ती म्हण आहे एक मराठीत, माहिती आहे का, ताण लागल्यावर विहीर खांदायची लोकांना सवय असते. म्हणजे आपण अगोदरच सोय करून ठेवली पाहिजे. काय जे दाखले लागतात ते अगोदर आणि वेळच्या वेळी, कारण तुम्हाला ज्यावेळेला गडबड असते त्यावेळेला आमच्याकडे गर्दी असते. ह्या गोष्टी आता निवडणुकीचंही चालू आहे. आता निवडणुकीचं माहिती आहे आपल्याला, निवडणुकीचं विशेष कॅम्पेन इथं लावलं नाही का बोर्ड? हा, निवडणुकीचं विशेष कॅम्पेन सुरू आहे. म्हणजे मतदान नोंदणीसाठी आता जी विधानसभेला जी मतदार यादी होणार आहे ती तीस ऑगस्टला यादी प्रसिद्ध होणार आहे. त्याच्यामध्ये नावं ऍड करणे आणि कमी करणे ही मुदत आहे ती वीस तारखेपर्यंत आहे, वीस ऑगस्टपर्यंत. वीस ऑगस्टपर्यंत कोण मतदान नोंदणी करू शकतं? ज्याचं वय एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसला, म्हणजे अजून दोन महिन्यांनी ज्याचं वय अठरा वर्ष पूर्ण होणार आहे तो दाखला तो अर्ज करू शकतो. त्याला सहा नंबर भरायचा आहे. एखादं मयत झाले असेल किंवा मुलीचं लग्न झालं असेल तर त्याचं नाव कमी करायचं असेल तर सात नंबर फॉर्म भरावा लागतो. एखाद्याचं काही चुकी दुरुस्ती नावामध्ये असेल किंवा काय असेल तर ते त्याला आठ नंबर भरावा लागतो. ह्या दृष्टीने सगळ्यांनी करे. आता आलेलंच आहे, फक्त तुमच्या नाही, मी सगळ्या गोष्टी सांगितल्या, त्याचा सगळ्यांचा लाभ घ्यावा आणि ऐन वेळेला जी गर्दी होणार आहे ती गर्दी करू नये एवढंच सांगायचं आहे. आपण उशीरभर थांबला त्याबद्दल खरंच मी आपलं धन्यवाद देतो आणि या शासनाच्या योजनेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.